बातमी मोठी आहे, कारण आता obc mahasangh शनिवारपासून उभे उपोषण करणार आहे. उद्या पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडणार आहे. जरांगेंचं एकीकडे
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
उपोषण सुरू असताना आता obc mahasangh सुद्धा शनिवारपासून उपोषणाला बसणार आहे आणि त्यासाठी उद्या ते पत्रकार परिषद घेत आहेत. मोठी बातमी आहे, एका वेळी दोन्ही गट एकाच वेळी उपोषण करणार आहेत. आरक्षणासाठी हे उपोषण सुरू होणार आहे.
आमचे पदाधिकारी एक प्रेस कॉन्फरन्स घेतील, संघटनेची भूमिका त्या ठिकाणी मांडतील, लोकांमध्ये जागृती निर्माण करतील. कारण कालपर्यंत हा ओबीसी समाज शांततेने आंदोलनकर्त्यांच्या भूमिकेकडे बघत होता, वाट बघत होता आणि त्याच्यामुळे तो मानसिकरित्या एवढा तयार नव्हता. ती तयारी उद्यापासनं आम्ही सुरू करू आणि सुरुवात म्हणून परवापासनं नागपूर येथील संविधान चौकात साखळी उपोषणाचे आयोजन करून आम्ही आमच्या मागणींची मागणी सरकारकडे रेटू. नागपूरमध्ये या आंदोलनाची साखळी उपोषणाच्या माध्यमातून सुरुवात झाल्यावर उर्वरित ठिकाणी, उर्वरित जिल्ह्याच्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्याचे पदाधिकारी आपापल्या परीने तयारी करतील व त्यांची तयारी पूर्ण झाल्यावर ज्या जिल्ह्यामध्ये शक्य आहे त्या जिल्ह्यामध्ये साखळी उपोषणाचं आयोजन केलं जाईल. इतरही मार्गाने कुठे निदर्शने, कुठे धरणे या मार्गाने आम्ही आमच्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधू आणि हे करत असताना पुढे मुंबईला किती तारखेला जायचं, कशा प्रकारे कूच करायची.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.